कोयना धरणाचे दरवाजे उचलून विसर्ग वाढवणार. मंगळवारी कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फुटांनी उचलून कोयना नदीपात्रात होणार 5000 क्युसेक्स विसर्ग. एकूण 7100 क्युसेक विसर्ग होणार सुरू. पाणी पातळीत होणार मोठी वाढ. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत आहे. सध्या धरणात 74.29 TMC पाणीसाठा झाला असून धरणात 10,674 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिटमधून 2100 क्युसेक विसर्ग सुरू असून मंगळवारी 11 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फुटांनी उचलून त्यामधून 5000 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. एकूण 7100 क्युसेक विसर्ग कोयना नदी पात्रात सुरू होणार असून कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होणार आहे. यासाठी नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.